10% मासिक व्याजानं काढलेली रक्कम व्याजासह परत केली, मात्र तरीही आणखी पैशाची मागणी करत दमदाटी केल्याप्रकरणी इचलकरंजीतील एका दाम्पत्याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. संजय शहा आणि सुनीता शहा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी त्रिशला शेटे यांनी फिर्याद दिली आहे.
इचलकरंजीतील रसना कॉर्नर परिसरात राहणाऱ्या त्रिशला शेटे यांचे पती राजू शेटे यांचा ट्रक व्यवसाय आहे. ट्रक व्यवसायातील अडचणींमुळं आणि मुलीच्या शिक्षणासाठी त्रिशला आणि राजू शेटे यांनी वेळोवेळी संजय शहा आणि त्यांची पत्नी सुनीता शहा यांच्याकडून महिन्याला 10% व्याजानं 6,43,245 रुपये कर्ज घेतलं होतं. या कर्ज आणि व्याजापोटी शेटे यांनी गेल्या 1.25 वर्षात शहा दाम्पत्याला गुगल पे, फोन पे आणि रोखीनं असे 8,82,975 रुपये दिले आहेत. तरीही संजय आणि सुनीता शहा यांनी पैशासाठी तगादा लावलाय. या कारणातून गावभाग पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हेही दाखल झाले आहेत. तसंच कर्ज देताना शहा यांनी सुरक्षिततेसाठी 6 धनादेश घेतले होते. त्यापैकी 4 धनादेश वटले नसल्यानं शहा यांनी वकिलामार्फत नोटीस बजावली आहे. तर व्याजासह कर्जाची परतफेड करूनही आणखी 8,09,000 रुपये देण्याचा तगादा लावल्यानं त्रिशाला शेटे यांच्या फिर्यादीनुसार संजय आणि सुनीता शहा यांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.